वाईन शॉप फोडून लाखोचा मुद्देमाल लंपास, अल्पवयीन मुलांचा वाढता गुन्हेगारीकडे नागपूर पोलिसांसमोर मोठं आव्हान बनतंय. नागपूरच्या वाडी परिसरातील एस के वाईन शॉपमध्ये मध्यरात्री धाडसी चोरीचा प्रकार घडला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अल्पवयीन चोरट्यांची ओळख पटविण्यात आली असून एक जण अटकेत तर एक आरोपी अद्यापही फरार आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास नागपूर वाडी पोलीस करीत आहेत.
तेरा मेच्या रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास वाडी नागपूर येथील एस के वाईन शॉपमधील मॅनेजरने दिवसभराची विक्रीची रक्कम ड्रॉवरमध्ये ठेवून दुकान बंद केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी मालकांनी मॅनेजरला फोन करून सांगितलं की दुकानाचं शटर वाकलेलं आहे आणि दरवाजाही तोडलेला आहे. फिर्यादी मॅनेजर घटनास्थळी पोहोचल्यावर ड्रॉवर फोडलेलं दिसलं आणि त्यातील रक्कम व विविध कंपनींची दारू असा एकूण एक लाख एकोणचाळीस हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचं समोर आलंय. वाडी पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी सुरू केली. चोरीमध्ये अल्पवयीन गुन्हेगारांचा सहभाग दिसून आला. नागपूर शहरातील तपास पथकांनी हे अल्पवयीन आरोपी विकासनगर व महादेवनगर येथील असल्याचे निष्पन्न केले. एका अल्पवयीन मुलाला पालकांसमोर ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या कबुलीनुसार या गुन्ह्यांमध्ये त्याने आणखी चार अल्पवयीन मित्रांसह चोरी केल्याचं मान्य केलंय. तपासादरम्यान सुजल उर्फ म्युनिसिपालिटी उर्फ प्रदीप बागडे व एकवीस वर्ष, राहणार दुग्धामणा नागपूर याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून रोख रक्कम व परदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. आणखी दोन अल्पवयीन मुलांना शोधून त्यांची पालकांसमोर चौकशी झाली. मात्र एक आरोपी अद्यापही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या साऱ्या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल धुरट करीत आहेत. तसेच शहरातील दुकानांवर रात्री दरम्यान गस्त वाढवण्यात आली असून व्यापाऱ्यांना सुरक्षेसंदर्भात अधिक सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.
नागपूरसारख्या महानगरात अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारीकडे वाढता कल हा चिंतेचा विषय बनला आहे. या गुन्हेगारीच्या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उभा केला आहे की अल्पवयीनाच्या हातात मोबाईलपेक्षा त्यांच्यावर पालकांचा कंट्रोल कधी येणार? वाडी पोलिसांनी केलेला तपास निश्चितच कौतुकास्पद असला तरी पालक, समाज आणि पोलीस प्रशासन याचं योगदानच अशा घटना रोखू शकतं. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.